कर्जत कल्याण रस्त्यावरील कर्जत तालुक्यातील 21 किलोमीटर लांबीचा रस्ता हायब्रिड तत्वावर बनवण्यात आला होता. त्यानंतर दरवर्षी रस्त्याची दुरुस्ती संबंधित रस्त्याचे ठेकेदार यांच्याकडून करण्यात येत असते. त्यानुसार संबंधित ठेकेदाराने वडवलीपासून शेलू या भागातील रस्त्याचे डांबरीकरण जून 2024मध्ये रस्ता दुरुस्त करण्याच्या कामात केले होते. त्यामुळे यावर्षी पावसाळ्यात कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्ता सुस्थितीत असणार असे आवाहन वाहनचालक यांना वाटले होते. मात्र जून महिन्यात जेमतेम पाऊस पडला असताना देखील या पावसात हा रस्त्यावरील डांबर वाहून गेला आहे. रस्त्यावर टाकलेले डांबर पावसाच्या पाण्यात वाहून गेलं असून नेरळ खांडापासून हुतात्मा चौक या 2 किलोमीटर भागातील रस्त्यावरील डांबर वाहून गेल्यानं रस्त्यावरील वाहने चालवणं धोक्याचं झालंय. दुसरीकडे या रस्त्यावर पावसाळ्यात पर्यटनसाठी येणाऱ्या पर्यटकांची प्रचंड गर्दी असते. त्यामुळे नेरळ गावातील रस्ता हा प्रचंड वाहने यांनी गजबजून गेलेला असतो. त्यावेळी रस्त्यावर पडलेले खड्डे यामुळे आता या रस्त्यावरील वाहतूक धीमी झाली आहे. Karjat Liveसाठी संतोष पेरणे, कर्जत.